परायण निखिल महाराज निंबाळकर श्रद्धांजली व्यक्त करतील. पुढच्या सगळ्या व्यक्तींना विनंती आहे, मागं सरून खाली बसा. हरिभक्त परायण निखिल महाराज निंबाळकर श्रद्धांजली परमनोगत व्यक्त करतील.
कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा. आज या ठिकाणी वैकुंठवासी मारुतीराव पारखे साहेब यांचं तीव्र हृदयविकाराच्या धक्क्यानं या ठिकाणी दुःखद अशा प्रकारचं निधन झालेलं आहे. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये बँकिंग क्षेत्रापासून सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं होतं, ते शैक्षणिक संस्थे संस्थेचे संस्थापक आणि एक सामाजिक सेवक म्हणून ज्यांनी संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये आपला एक वेगळ्या प्रकारचा ठसा उमटवलेला होता, असं एक उत्तुंग अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आज तुमच्या माझ्या मधून या ठिकाणी निघून गेलेलं आहे. या पारखे परिवारावर या ठिकाणी दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आपण सर्वजण त्यांच्या दुःखामध्ये या ठिकाणी सामील होण्याकरता जमलेलो आहोत. म्हणून अखिल कोटी ब्रह्मांड नायक प्रभू परमात्मा या पारखे परिवाराला या दुःखातून सावरण्याचं सामर्थ्य देवोत आणि साहेबांच्या आत्म्याला चिरशांती लाभो ही अखिल कोटी ब्रह्मांड नायक प्रभू पांडुरंग परमात्मा, ज्ञानोबाराय तुकोबाराय भगवान उत्रेश्वर या सकल देवतांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि हीच भावपूर्ण श्रद्धांजली आपणा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी साहेबांना अर्पण करतो.